नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. नागपूरकर महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरकर आता पण ऐकत होते वंदे भारत, वंदे भारत एक्सप्रेस. भारत नागपुरातून सुरू झाली नव्हती, तिच्या वंदे भारत गाड्यांचे तिकीट म्हणजे नागपूर. पण आज इतिहास झाला. आज नागपुरातून, नागपूर रेल्वे स्टेशनवरून पुण्यासाठी पहिली वंदे भारत एक्सप्रेस धावली आणि या समारंभाला पंतप्रधानांनी ऑनलाईन झेंडी दाखवली. पंतप्रधानांनी आज देशात तीन गाड्या सुरू केल्या. समारंभ कर्नाटकामधल्या बेंगळुरू इथल्या रेल्वे स्टेशनवर झाला. पण आपल्या नागपूरसाठी हे महत्वाचं आहे की नागपुरातून गाडी धावली, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी वगैरे नेते मंडळी, रेल्वेचे अधिकारी, आणि ही गाडी वैशिष्ट्य म्हणजे ही देशातली सर्वात आहे. तिचं कौतुक यासाठी झालं की देशातली गाडी धावणार आहे नागपूर ते पुणे, वाटेमध्ये दहा स्टेशन थांबणार आहे, थांबे महत्वाचे स्टेशनवर थांबणार आहे ते नागपूर, वर्धा वगैरे वगैरे. तासाला त्र्याहत्तर धावणार आहे. एका तासात ही गाडी त्र्याहत्तर किलोमीटर अंतर कापणार आहे. मी इतकी स्पीड आहे वा गाड्यांची, या गाडीची. आणि गाडी कंप्लीट एअर कंडिशनड आहे, वर्ल्ड क्लास गाडी आहे, सारं हायफाय आहे. म्हणजे जगातले ज्या गाड्या आहेत रेल्वेच्या, त्या गाड्या बसण्याची मजा जी आहे त्या ती मजा तुम्हाला नागपूर पुणे गाडी बसताना मिळेल. तर नागपूर पुणे या गाडीचं नाव असलं तरी अजनी स्टेशन धावणार आहे, अजनी. आणि बारा तासात ही गाडी पुण्याला पोहोचून हीच गाडी नंतर नागपूरला येणार आहे. आता नागपूरहून म्हणजे अजनीवरून ही गाडी सकाळी नऊ पन्नास ला सुटेल आणि पुण्यामध्ये रात्री पोहोचेल.
पुण्याहून ही म्हणजे वंदे भारत सहा पंचवीसला निघेल पुण्याहून आणि नागपूरला संध्याकाळी सहा पंचवीसला पोहोचेल. म्हणजे म्हणजे पूर्ण टाइमटेबल जे आहे म्हणजे बारा तास पुण्याहून नागपुरात, नागपुराहून पुण्यात, म्हणजे पुणे मेरे मुठ्ठी में किंवा नागपूर मेरे मुठ्ठी में असं लोकांना एन्जॉय करायचे हा प्रसंग आहे की नागपूर आणि पुणे हे जवळ आलाय. आतापर्यंत जे गाड्या होत्या नागपूरहून गाड्या, ते साध्या गाड्या होत्या, एक्सप्रेस गाड्या वगैरे. या गाडीमध्ये वंदे भारतमध्ये बसण्याचा, प्रवास करण्याचा आनंद जो आहे वर्ल्ड क्लास, त्या वर्णन तुम्ही तुम्हाला ते प्रवास करूनच तुम्हाला एन्जॉय करायला लागेल, पण त्यासाठी पैसे मोजायचे आहेत. आणि इथे स्लीपर नाही या, हे स्लीपर नाही, कारण ही गाडी हे बारा तासात पोहोचणार आहे, दिवसाचाच प्रवास आहे, त्या या गाडीला स्लीपर दिले कार आहे. आणि तिकीट दोन हजार चाळीस रुपये, दोन हजार चाळीस म्हणजे हे जे प्रायव्हेट बसेस चालतात वगैरे त्यांना देणारं हे भाडं आहे. नागपूरच्या म्हणजे इतिहासात नागपूरच्या नागपूरकडे जे जे आहे त्याच्यामध्ये एक मोठी मौल्य addition, value addition, value addition झालेलं आहे. नागपुरात नव्या नव्या गोष्टी येत आहेत, त्यातही एक नवीन गोष्ट आलेली आहे. नागपूरला यायचं तर कोणत्या गाडीने जायचं म्हणजे विमानात वाढलेलं आहे आणि जाणं म्हणजे ट्रॅफिक आणि दोन चार तास आधी जावं लागतं, दहा भानगडी आहेत. त्यामुळे सामान्यांना वाटणारी वंदे भारत एक्सप्रेस या निमित्ताने नागपूरचे लोक इकडे येऊ शकतात, पुण्याचे लोक तिकडे जाऊ शकतात. फक्त दोन हजार चाळीस रुपये. तर या जरा प्रवास करून पहा आणि आपलं आपला अनुभव सांगा. स्वागत आहे.